जय भीम मंडळी, मी रोशनी रुपेश कळमकर, अर्थातच तुमच्या लाडक्या रिदानची मम्मा. आज मी बनवत आहे चिकनची भाजी. तर बघा मंडळी, मी कशी भाजी बनवते चिकनची. तर अगोदर मी या कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, थोडंसंच तेल घेतलं आहे आणि त्यामध्ये टाकणार आहे मी थोडीशी हळद, म्हणजे मी टाकणार आहे. बघा मंडळी, मी चिकनचे पीसेस याच्यामध्ये टाकलेले आहे आणि याला आपण परतून घेऊया आणि याला अगोदर चांगल्या प्रकारे तळून घेऊया आपण. आणि यामध्ये मी थोडंसं नाही का किंचित मीठ टाकत आहे, जास्त नाही कारण आपल्याला भाजीमध्ये टाकायचं आहे, एवढंच घेत आहे मी, जास्त नाही घेत आहे, फक्त ते थोडं आणखी घेते हा, सॉरी, कारण त्याला थोडंसं चव येते आणि लवकर शिजल्याही जाते. तर आता आपण याला थोड्या वेळ होऊ देऊया. याने रट पण पीस येते मंडळी, आपण जर तळलं तर. आणि आता याला दोन मिनिटं आपण यावरती प्लेट झाकून ठेवून देऊया. आता काढून घेऊया मंडळी प्लेट आणि याला आणखीन परतवायचं, मग अधोमध्ये परतवत राहायचं. हे चिमून नाही का मंडळी छानपैकी कडक येतात, छानपैकी टेस्टी लागतात. मग पीसेस नाही का रट पण होते आणि चांगले पण लागतात खाण्यास. आता आपले हे पीसेस झालेले आहे, आता आपण याला उतरवून घेऊया. बघा मंडळी, आता मी इथे गंज ठेवलेला आहे आणि यामध्ये आता आपण टाकूया तेल भाजीसाठी. तुम्हाला जेवढं तेल हवं तेवढं टाकू शकता आणि मला जेवढं तेल हवं मी तेवढं टाकते. बघा मंडळी, आपण यामध्ये कांदा टाकून घेतलेला आहे. कांद्याला छानपैकी परतून घेऊया. तर मंडळी, आता आपला कांदा झालेला आहे आणि हे मी वाटण बनव केलेलं आहे मसाला, जे मी पाट्यावर वाटलेला आहे मंडळी. यामध्ये आहे लाल मिरच्या, जिरं, अद्रक, लसूण, सांबार आणि याला आपण परतून घेऊया. पाट्यावर वाटलेल्या भाजीचा टेस्टच वेगळी येते मंडळी मिक्सरपेक्षा.
परतलेला आहे. आता यामध्ये आपण एक टोमॅटो बारीक कापून घेऊया, टाकूया. टोमॅटो टाकल्याच्या नंतर मंडळी मी मीठ टाकत असते, कारण म्हणजे कसं टोमॅटो पण चांगला शिजला जाते. तुम्हाला जर जेव्हा अंदाज वाटला तेव्हा तुम्ही टाकू शकता मंडळी. तुम्हाला जेव्हा टाकावंसं वाटलं तेव्हा टाकू शकता. कोणी कोणी भाजी झाल्यावर पण मीठ टाकतो. मी अगोदर टमाटर शिजते तेव्हाच मीठ टाकून घेते. आता या मसाल्याला आपण थोडा वेळ होऊ देऊया. तरी आता मसाला झालेला आहे आपला. आता यामध्ये मी टाकणार आहे गरम मसाला. गरम मसाला मी दोन चमच टाक दोन चमच टाकत आहे. एक चमच, छोटा चमच आहे माझा एकदमच, त्यामध्ये मी अर्धा चमच एक चमच हळद टाकलेली आहे. आणि तिखट आमच्या इथे तिखट जास्त चांगलं खातात, तर म्हणून मी तिखट जास्त जरा टाकत आहे. पाच चमच मी तिखट टाकलेला आहे मंडळी. आणि मेन म्हणजे लाल मिरच्यासुद्धा आहे त्यामध्ये. चिकनची भाजी कशी थोडीशी झणझणीत असली ना तेव्हा चांगली वाटते तिखट होतं. आता याला थोडंसं होऊ देऊया. आणि हा जो मी मसाला वाटलेला होता त्याचं हे पाणी मी यामध्ये टाकून घेते, मसाला वाटलेलं पाणी. बघा मंडळी, आता हे मसाला वाटलेलं पाणी टाकलेलं आहे मी यामध्ये. आता या मसाल्याला मी कमी कमी पॉवरवर माहिती आहे का चांगला दहा मिनिटं तरी शिजू देणार आहे मसाला. बघा मंडळी, आता आपला मसाला चांगल्यापैकी शिजलेला आहे. बघा, कारण तेल वरती येते आणि मसाला छानपैकी जेव्हा तेल वरती येते ना मंडळी तेव्हा समजायचं की चांगल्यापैकी मसाला झालेला आहे. बघा, आणि आता यामध्ये मी जे पीसेस टाक तळले ते ते टाकून घेऊया. काय आता यामध्ये पाणी टाकून घेऊया आपण. हे बघा, आता मी यामध्ये पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला जेवढं पाणी हवं तेवढं पाणी तुम्ही टाकू शकता.
कारण आता आपलं चिकन हे शिजेल यामध्ये थोडं बहुत, तर त्यामध्ये पण पाणी आटलं जाते, म्हणून मी यामध्ये एवढं पाणी टाकलेलं आहे. तर आता आपण याला शिजू देऊया. बघा मंडळी, आता आपण बघूया आपली भाजी झाली आहे का. हा, झालेली आहे बघा, आपली भाजी झालेली आहे. आता आता यामध्ये आपण सांबार तोडून टाकूया. आमच्या अमरावती साईडला की नाही मंडळी, वाटलेल्या याची भाजी बनवतात ना, खूप टेस्टी लागते. वाटण जेव्हा वाटतात की नाही तर त्याची भाजी. हे बघा, आता मी सांबार यामध्ये तोडून टाकलेला आहे. आता आपण यामध्ये गॅस बंद करून देऊया. हे बघा, झाली आपली भाजी रेडी. आता थोडं तिथे मी घेईन आणि मग मी मंडळी आपली चिकनची भाजी आहे रेडी. तर या जेवण करायला आमच्याकडे. तर तुम्हाला मंडळी आजचा हा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.